तर नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आता निघालो होतो आश्वीला. आश्वीला जायचं कारण असं की आज आहे सोमवारचा बाजार आणि सोमवारच्या बाजारला आपल्याला दर आठवड्याला जावंच लागतं. तर आपण काढली गाडी आणि निघालो आश्वीला. आश्वीला आपल्यासोबत बाजार करायला आज आपण आर्यनदादा आणि कृष्णादादाला बी सोबत घेतले ते. त्यांनाही कळायला पाहिजे बाजार कसा करायचा. या शेळीला लय भूक लागल्यामुळे तिने बी कोबीचा पत्ता खाऊन टाकला. तर मित्रांनो, आपण आलो आता डायरेक्ट वाटाणेवाल्या दादांकडे. वाटाणेवाल्या दादांचा विषय असा आहे ना, स्वतः आपल्या शेतीमध्ये कष्टाने पिकवलेले वाटाण्याचं पीक ते ना आपल्या सोमवार बाजारला विकायला आणत्या. मग कसं आहे शेठ, आपल्या कष्टाचं चीज बी झालं पाहिजे म्हणून आपण त्यांच्याकडूनच कायम वाटाणे घेत असतो. आणि मग काय, पुढं आल्यानंतर कृष्णाची मम्मी कृष्णाने घेतले सूत्र हातात आणि मग काय, कृष्णा शेठ झाले सुरू. त्यांनी घेतले लगेच बटाटे 1 किलो. मित्रांनो, आपण आश्वीच्या बाजारला येतो ना, याचं कारण असं आहे ना का आश्वीच्या बाजारचा हा जो सोमवार बाजार आहे ना, इथं आपल्याला एकदम फ्रेश आणि एकदम स्वस्त भाजीपाला मिळत असतो. मग आता काय, आपल्या मॅडमनी घेतली कोथिंबीरची जुडी. तर कोथिंबीरची जुडीसुद्धा आपण शेतकऱ्याकडूनच घेतली. मग कोथिंबीरची जोडी शेतकऱ्याकडून घेऊन आम्ही आता फ्लॉवरचा गड्डा घेतला आणि गड्डा घेऊन आता आम्ही आलो आपल्या मित्राच्या दुकानाकडं. कसं आहे ना, मित्राच्या दुकानात जर गेलो नाही ना आपण सोमवार बाजारामध्ये, तर ते बी विचार करीत बसते, चायला आपलं गिऱ्हाईक का बरं नाही आलं, म्हणून आपल्याला तिथं जावंच लागतं. गेल्यानंतर आपल्याला ते स्वस्त आणि मस्त असा भाजीपाला देत असतात, आपली परिपूर्ण सेवा ते करीत असतात.
तर कृष्णा शेटला खायची होती काकडी, त्याच्यामुळे आपण घेतली डायरेक्ट 2 किलो काकडी विकत. तुम्ही बघा हा आपला सोमवारचा बाजार.
तोपर्यंत आपल्या मॅडमनी घेतल्या भेंड्या, चांगल्या क्वालिटीच्या भेंड्या मिळतात त्यांच्याकडं.
कृष्णा शेटला खायची होती काकडी, त्याच्यामुळे त्यांनी लगेच घेतली काकडी खायला.
तर भाजीपाला करून आम्ही आता आलो बेकरीवाल्यांकडे. त्यांच्याकडे अशा विविध प्रकारची खारी, टोस्ट सगळं मिळतं.
आम्ही बी त्यांच्याकडून मस्तपैकी 2 किलोची बेंगलोर खारी घेतली.
खारीवाल्या दादाकडून घेतली डायरेक्ट 2 किलो खारी आणि आम्ही आता निघालो भाजीपाला करून घरी. तर घरी जाताना बघा, आपण आता आलो मोरया सुपर शॉपिंगमध्ये, कारण आपल्याला घ्यायचा होता थोडासा किरकोळ कारकोळ किराणा. मग काय, कृष्णा शेटला किराणा करण्यापेक्षा ते गाडी खेळायला जादा आवडतं. तर मग कृष्णादादाने घेतली गाडी आणि त्याच्या मम्मीने केली सुरुवात किराणा बाजार करायला. अरे दादा बघतोय खायचं काहीतरी वस्तू. तर आर्यन दादाने डायरेक्ट चॉकलेटचा बॉक्सच घेतला. आता बॉक्स बाय बास ना बाबा, आता सगळं घेतो काय असं म्हणल्यावर त्यांनी जरा थोडा हात आखडून घेतला आणि 2 बॉक्स घेऊन आता आम्ही निघालो पुढचा बाजार करायला. तर पुढं आल्यावर आर्यन दादांनी परत एकदा मॅगीचा डायरेक्ट फूड भरला, बॉक्सच घेतला. मित्रांनो, आश्वी खुर्दला आहे ना मोरया सुपर शॉपिंग मॉल आहे, आपण तिथंच बाजार करीत असतो. वर्षाच्या शेवट आहे ना ते आपल्याला एक चांगल्या क्वालिटीचं गिफ्टसुद्धा देत असतात.
आता आपला बाजार झालेला आहे. आर्यन दादांनी पुढे आल्यावर घेतली देवासाठी देवा कंपनीची अगरबत्ती आणि आपला आला आता बिल. बिल पेड करून आता आपण निघालो आपल्या घरी. तर आजचा हा बाजारचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. जय शिवराय मित्रांनो.